नमस्कार. न्यूज लोकशाहीसाठी प्रतिनिधी तथा संपादक प्रकाश गांगुर्डे, निफाड. भारतीय बौद्ध महासभा निफाड नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. दिनांक 30 मार्च 2025 रोजी निफाड येथील काँग्रेस भवनमध्ये भारतीय बौद्ध महासभेची महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली. यामध्ये राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या आदेशाने निफाड तालुका कार्यकारिणी निवड करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब जाधव यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची बैठक घेऊन निफाड तालुका कार्यकारिणी निवड करण्यात आली आहे. प्रमुख अतिथी म्हणून सरचिटणीस शरद भोगे, कोषाध्यक्ष रितेश गांगुर्डे, संस्कार अध्यक्ष उपाध्यक्ष कृष्णाजी सोनवणे, पर्यटन प्रमुख प्रकाश जगताप, संस्कार सचिव रत्नाकर साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यकारिणी निवड करण्यात आली आहे. निफाड तालुका अध्यक्ष म्हणून प्रकाश संसारे यांची तर सरचिटणीस म्हणून मनोहर आहिरे यांची निवड करण्यात आली आहे. कोषाध्यक्ष म्हणून छगन कटारे, पर्यटन उपाध्यक्ष निलेश निळे, संरक्षण उपाध्यक्ष अजय गांगुर्डे, हिशोब तपासनीस विजयकुमार गजभिये तर कार्यालयीन सचिव अविनाश मोरे, सचिव संस्कार रवींद्र कटारे, बाळासाहेब सोनवणे, सचिव पर्यटन प्रसार म्हणून अशोक खडताळे, शिवनाथ चव्हाण, युवराज घायवट, गौतम आहिरे, बंडू राजगुरू, विठ्ठल निळे, शशिकांत भोसले, अजय निरभवणे यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. न्यूज लोकशाहीसाठी निफाड प्रतिनिधी प्रकाश गांगुर्डे, मुख्य संपादक रमेश गणकवार, नाशिक.
भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष झाला तर तुमचं व्हिजन काय?
या ठिकाणी मी सांगू इच्छितो, भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासक हिमत आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर, हरीश रवाले साहेब बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी नाशिक जिल्हा शाखेअंतर्गत भारतीय बौद्ध महासभा निफाड तालुका शाखेची कार्यकारिणी, नवनिर्वाचित कार्यकारिणी ही आज निवड झाली आणि नाशिक जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब जाधव, सचिव शरद भोगे गुरुजी, कोषाध्यक्ष सतीश गांगुर्डे गुरुजी, साळवे गुरुजी, सोनवणे गुरुजी तसेच या सर्वांनी या निफाड तालुका शाखेची कार्यकारिणीची निवड करून जी काही पदांची नियुक्ती केली आणि जो काही आमच्यासारख्यावर नवीन कार्यकर्त्यांवर विश्वास दाखवला, या विश्वासाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारे आम्ही तडा जाऊन देणार नाही आणि भारतीय बौद्ध महासभेचा जो काही आदेश असेल तो आदेशाचा पालन करून आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून धम्माचा प्रचार आणि प्रसार गावखेड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही नेहमीच या ठिकाणी प्रयत्नशील आश्वासन आम्ही या ठिकाणी देतो.
भारतीय बौद्ध महासभेचा
विजय असो.